लखनऊच्या dybagga भागात व्याजाच्या बदल्यात शारीरिक संबंध ठेवण्याच्या दबावाखाली एका सराफा व्यापाऱ्याची हत्या करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी 2 अल्पवयीन मुलींसह 5 आरोपींना अटक करून तुरुंगात पाठवले आहे. पण नक्की प्रकरण काय आहे ज्यामुळे देशातील गरिबी आणि पिळवणूक अजून संपली नाहीये आणि त्याचं रूपांतर इतक्या भयानक खुनात झालंय, तेच या व्हिडिओतून पाहू. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहायला सुरुवात केली InfoWari. घटनेचा उलगडा करण्यासाठी CCTV आणि टेहाळणीची मदत घेण्यात आली. त्यानंतर गोलू आणि विनयकुमार उर्फ छोटू यांना अटक करण्यात आली. 65 वर्षाचा rupnarayan सोनी हा सराफा होता. मुलगा निलेशने सांगितले की ते dybagga विहार कॉलनीतील पवन ज्वेलरी दुकानात दागिने बनवून विकायचे. 18 मार्च रोजी सकाळी 10 वाजता rupnarayan सोनी हे दुकानात जात असल्याचे सांगून घरातून निघून गेले होते. रात्री उशिरापर्यंत परत न आल्याने 19 मार्च रोजी चौक पोलीस ठाण्यात हरवण्याची नोंद करण्यात आली. सोमवारी घायला पुलाजवळ rupnarayan यांचा मृतदेह आढळून आला. मंगळवारी मुलाने रूपनारायणला ओळखले आणि हत्येचा गुन्हा दाखल केला. rupnarayan यांचे dybagga परिसरात पवन ज्वेलर्स नावाचे दुकान होते, जिथे rupnarayan दागिने विकायचे आणि गहाण ठेवायचे. दुकानापासून 200 मीटर अंतरावर राहणाऱ्या महिलेने 24 डिसेंबर रोजी पैशांची गरज असल्याने तिचे दागिने गहाण ठेवले होते. त्या बदल्यात 65,000 रुपये रोख मिळवले होते, ज्यावर 12% व्याज द्यावे लागणार होते. महिलेने एका महिन्याचे व्याज दिले. यानंतर पैशाअभावी ती व्याज देऊ शकली नाही. 2 महिने उलटल्यानंतर rupnarayan या महिलेच्या घरी जाऊन गैरवर्तन करू लागला. महिला सापडली नाही तर तो तिच्या अल्पवयीन मुलींना अपशब्द वापरत होता. घरी येत असताना रूपनारायणची नजर महिलेच्या अल्पवयीन मुलींवर पडली. महिला सापडली नाही तेव्हा त्यांचा नंबर घेण्यात आला. त्यावर तो संदेश पाठवायचा आणि चुकीच्या गोष्टी लिहायचा. त्याने अल्पवयीन बहिणींवर व्याजाच्या बदल्यात शारीरिक संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकण्यास सुरुवात केली. अल्पवयीन मुलीने विरोध केला तर तो तिच्यावर व्याजाने दबाव टाकून उलट बोलायचा. रूपनारायणला कंटाळून दोन्ही बहिणींनी आपल्या चुलत भावांना हा सर्व प्रकार सांगितला. या पाचही जणांनी मिळून रूपनारायणच्या हत्येची योजना आखली. गोलू आणि विनय खाजगी रुग्णालयात रुग्णवाहिका चालवतात, तर हंसराज मेडिकल कॉलेजमध्ये चहाची टपरी चालवतो आणि त्याच्या ॲम्ब्युलन्समध्ये मदतनीस म्हणूनही काम करतो. योजनेनुसार दोन्ही बहिणींनी रूपनारायणसोबत संबंध ठेवण्यास सहमती दर्शवली. त्याला फोन करून घरी बोलावले. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास rupnarayan दुकान बंद करून घरी पोहोचले, जिथे आधीपासून उपस्थित असलेल्या भावांसह त्या बहिणींनी rupnarayan सोनी यांना तासाभराने विटेने मारहाण करण्यात आली. त्यानंतर त्यांना त्यांच्या रुग्णवाहिकेतून IAM road घायला पुलाकडे नेण्यात आले, जिथे त्याचा मृतदेह खाली फेकण्यात आला. अल्पवयीन मुलींना त्यांच्या आईलाही हा संपूर्ण प्रकार कळू दिला नाही. मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर आरोपी रात्री उशिरापर्यंत दुकानाच्या चाव्या घेऊन दुकानात पोहोचले. तेथे त्यांनी शटर तोडून आत प्रवेश केला आणि नंतर सर्व दागिने घेऊन ते गायब झाले. यावेळी दोन्ही मुलींनी बाहेर पहारा ठेवला. मुलींना पाहून कोणालाही संशय आला नाही. DCP पश्चिम विश्वजित श्रीवास्तव यांनी सांगितले की आरोपीचा शोध घेत असतानाच पोलीस अल्पवयीन मुलींपर्यंत पोहोचले. त्यानंतर या सर्व प्रकरणाचा उलगडा झाला. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.